नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. अ, सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आणि आता धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे चालू झालेलं आहे अ, आणि प्रत्येकानं ऑनलाईन अर्ज भरणं फार अत्यावश्यक आहे. जे रिक्षा टॅक्सी चालक अ, अर्ज भरतील त्यांनाच तेरा योजनेतून लाभ मिळणार आहे, हे मात्र कोणी विसरू नका. आता ह्या कल्याणकारी मंडळाची, ह्या शासनाच्या योजनेची फी बी तुम्हाला भरावी लागणार आहे. फाउंडर फी पाचशे रुपये आणि तीनशे रुपये वार्षिक वर्गणी असे आठशे रुपये भरावे लागणार आहेत. हे मात्र कुणी तुम्हाला विसरू नका. आणि रिक्षा चालकांना पेन्शन मिळेल. तुमचा काय वाहनाचा अपघात झाला तर काय पर्सेंटेजनुसार तुम्हाला पन्नास हजार, सत्तर हजार असे मिळतील. महिला चालकांच्यासाठी प्रसूतीच्या काळात काय पैसे मिळतील, म्हणजे तुम्हाला चष्मे मिळतील की अशा ह्या योजना आहेत. मुलांच्या शिक्षणासाठी थोडा हातभार लागेल आणि पासष्ट वर्ष ज्यांचं वय पूर्ण आहे त्यांना एक टाईम दहा हजार रुपये स्वनिधी म्हणून मिळेल. अशी शासनाची योजना आहे. आणि प्रत्येकानं आता रिक्षा टॅक्सीवाल्यांनी मूछवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ बघत राहावा, एकमेकाला शेअर करत राहावा. पण तुम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ अ, ह्या मंडळाचे सभासद व्हा. जेवढे सभासद होतील त्यांनाच न्याय मिळणार आहे. बाकीचे मग असंच, मग तुम्ही काय बी गुरूंचं ऐकतायचा, काय बी नेत्यांचं ऐकतायचा, हे मात्र विसरू नका. स्वतःची कामं स्वतः करा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाचे सभासद व्हा. आता तुम्हाला ऑनलाईन चालू झालेली आहे. मेंबर नोंदणी करायचं काम चालू झालेलं आहे. तुमचं रजिस्टर करावं लागेल, हे मात्र लक्षात ठेवा. त्यासाठी आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ही साईट ओपन करा आणि तुमच्या मोबाईलवरनं तुम्ही ते अर्ज व्यवस्थित भरा. तुमची ऑनलाईनच फी भरा. तुम्हाला पावती तुमच्या ऑनलाईनच मिळेल, हे कुणीही विसरू नका. चुकी करू नका. तुम्हाला कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातूनच न्याय मिळणार आहे. नुसते मराठी लोक तर म्हणतात आम्हाला सामाजिक सुरक्षता पाहिजे, सुरक्षता पाहिजे. आता दिलंय ना, तुमचं काम आहे ना सभासद व्हायचं. जर तुम्ही सभासद झाला तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे. जे म्हणतील असं होतंय का आणि तसं होतंय का, ते तसेच राहणार आहेत. मराठी लोकांनी विचार करा. धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाची ऑनलाईन आहे. आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या साईटवरती अर्ज भरा, फी भरा, अर्ज तुम्ही व्यवस्थित भरा आणि तुम्हाला न्याय मिळेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ऑनलाईन चालू झालेली आहे. कुणीही मराठी रिक्षा टॅक्सीवाल्यांनी चुकी करू नका. धन्यवाद. मूछवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.